हाय, हॅलो, नमस्कार. मी मनीषा. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, मस्त, आनंदाचा, आरोग्याचा जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. I hope की तुम्ही सर्वजण छान असाल, मस्त असाल. तर आता 5:30 वाजलेले आहेत. स्वयंपाकाला मी लवकरच घातलेला आहे आज, कारण मला बाहेर जायचं आहे. तर बाहेर म्हणजे आज ना रविवार आहे, त्यामुळे मूवी बघायला जाणार आहे. मुलांना पण सुट्टी आहे, मिस्टरांना पण सुट्टी आहे. तर मूवी बघायला आम्ही जाणार आहे. तर ती कुठे जाणार आहे, कुठली मूवी बघणार आहे, ते सर्व काही तुम्हाला दाखवणार आहे या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ खूप छान होणार आहे. व्हिडिओ स्किप न करता बघत राहा आणि व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आता संध्याकाळचे 5:30 वाजलेले आहेत. आज स्वयंपाकाला मी लवकरच घातलेला आहे, कारण एका तासामध्ये मला स्वयंपाक आवरून घ्यायचा आहे. मला मूवी बघायला जायचं आहे 7 वाजता, त्यामुळे लवकरच स्वयंपाक झाला पाहिजे. 6:30 वाजेपर्यंत सगळी तयारी माझी झाली पाहिजे. त्यामुळे म्हटलं चला पटपट सगळं आहे ते करून घेऊ. तर इथं मी दोडक्याची भाजी केलेली आहे. काल ना मी मार्केटमधून दोडका घेऊन आलेली होती, त्याची मस्त अशी भाजी केलेली आहे. त्यामध्ये ना तुरीची डाळ टाकत्या, तर ही स्वच्छ अशी धुवून टाकते. दोडक्याच्या भाजीमध्ये तुरीची डाळ टाकल्याने दोडक्याच्या भाजीला दाटसरपणा येतो आणि दोडक्याची भाजी चविष्ट लागते. त्यामुळे ना दोडक्याच्या भाजीमध्ये तुरीची डाळ टाकायची. तर मी इथं स्वच्छ अशी धुवून टाकली तुरीची डाळ आणि त्यानंतर इथं मेथीची पेंडी काढलेली आहे. त्यामधली थोडीशीच मेथी आहे ती बाजूला काढून घेते, कारण माझं उद्या पारायण चालू होतं आहे, त्यामुळे आजपासूनच एकच भाजी खायची आहे त्या मला. तर ही भाजी मी एकटीसाठीच करते, तर मुलांना सुकी भाजी दुसरी केलेली होती, ती काय खाणार नाही, मी कांदा वगैरे घातलेली होती. तर ही मेथीची भाजी मी माझ्या एकटीसाठीच करणार आहे. तर इथं चपात्यासुद्धा लाटाय घेतलेल्या आहेत, गोळे वगैरे करून घेतले. भाजी टाकायच्या अगोदर पीठ वगैरे मी मळून घेतलेलं होतं, पीठ मस्त छान असं भिजलेलं होतं. आता चपात्यासुद्धा सगळ्या करून घेते. तर एका ताईंची कमेंट आलेली होती, ताई तुम्ही पोळपुटावरती लाटता का खाली ओट्यावरती लाटता चपाती? तर मी ना पोळपुटावरती लाटते चपाती. मला मागं ना एक कमेंट आलेली होती, मी पहिली ओट्यावरतीच लाटायची, तर एका ताईंची कमेंट आलेली होती की तुम्ही पोळपुटावरती लाटत जावा, कारण ग्रहबळ असतं ते कमी होतं आपण किचन ओट्यावरती चपाती लाटल्याने. त्यामुळे मी ना आता बंद केले ओट्यावरती लाटायचे आणि पोळपुटावरतीच लाटते.
तर छान अशा चपात्या आपण करून घेऊ. तर चला, माझ्या चपात्या मोठ्या मोठ्याच असतात, छोट्या नसतात, कारण छोट्या चपात्या कधी खेळत बसायचं आणि सवय आहे गावची मोठ्या करायची. गावाला कसं आम्ही मोठेच करतो, त्यामुळे सवय झालेली आहे मोठ्याच करायची. छोट्या केल्या की असं वाटतं खेळत बसलो, त्यामुळे छोट्या करत नाही मी. तर बघा किती मस्त टंब अशी चपाती फुगलेली आहे. चपातीचं पीठ मळून ठेवलं ना तर खूप छान अशा चपात्या तयार होतात. तुम्हाला थंबनेलवरून समजलेच असेल मी पहिल्यांदा चाललेले आहे movie बघायला. तर 4 वर्षापूर्वी मी एकदा गेलेली होती movie बघायला, पण ह्या थिएटरमध्ये गेली नव्हती, दुसऱ्या थिएटरमध्ये movie बघायला गेलेली होती. तर ह्या थिएटरमध्ये जाणार आहे ना, ते थिएटर खूप छान असं मॉल मोठं आहे, ते सुद्धा तुम्हाला मी दाखवणार आहे. आपल्या गृहिणींचं कसं असतं, बाहेर जरी फिरायला जायचं म्हटलं ना तरीसुद्धा सगळं घरातलं करून जावं लागतं. आनंद तर असतो आपल्याला की जायचं आहे बाहेर किंवा जायचं आहे movie बघाय, फिरायला जायचं आहे असं वाटतं आपल्याला, पण घरामधलं कामसुद्धा आपल्याला सगळं करावं लागतं, सगळ्यांचं बघावं लागतं काय आहे नाही, त्यानंतर स्वयंपाक, झाडलोट सगळं करावं लागतं आणि त्यानंतर घराच्या बाहेर पडावं लागतं. तर तसंच माझा आता झाडू वगैरे झाला होता मारून, सगळं झालेलं होतं. दिवाबत्ती पण मी 5 वाजताच आज लावलेली आहे. म्हटलं चला दिवाबत्ती राहून जाईल, त्यामुळे लवकरच लावलेली आहे. आणि चपात्या पण माझ्या झाल्या. त्यानंतर आता मी नुसती मिरची टाकलेली आहे तेलामध्ये आणि मेथीची भाजी करते, कारण पारायणला ना कूट वगैरे चालत नाही, त्यामुळे नुसतं मीठ आणि मिरची टाकणार आहे. आणि हीच भाजी फक्त मी आता 7 दिवस ते खाणार आहे. उद्यापासून पारायण चालू होतं आहे ना, तर तोसुद्धा व्हिडिओ तुम्हाला येईल. तर चला मेथीची भाजी आता चांगली वाफलवून घेतलेली आहे, त्यावरती प्लेट ठेवते म्हणजे आणि थोडी वाफलेल. तर 2 ते 3 मिनटामध्ये मेथीची भाजी वाफलेपर्यंत मी इकडं भांडे घासून घेते, कारण थोडीशीच भांडी होती स्वयंपाक केलेली, तीसुद्धा आवरून घेते, म्हणजे मागं आल्यानंतर फक्त जेवणाचीच काही भांडी निघाली तर घासता येतील. तर चला मी सर्व भांडे आहे ते घासून घेते, त्यानंतर किचन ओटा पण आहे ते क्लीन करून घेते. आता भांडी घासेपर्यंत 3 मिनटं झालेली होती. मेथीची भाजी पण मला बघायची होती, तर बघते आता पाणी आटलेलं आहे का, तर पूर्ण पाणी असं आटलं. त्यानंतर गॅस बंद केला आणि आता इकडं भांडी घासून घेते राहिलेली आहे ती. तर भांडीसुद्धा स्वच्छ अशी घासून घेतली. त्यानंतर आता किचन ओटा पण स्वच्छ क्लीन करून घ्यायचा आहे. तर बाहेर जायचं म्हटल्यानंतर घरातलं काम आवरलं ना तर बरं वाटतं, नाहीतर मग मनाला रुखरुख लागून राहते की घरातलं काम राहिलेलं आहे आणि बाहेर फिरायला आलेलं आहे किंवा बाहेर movie बघायला आलेलं आहे असं वाटतं. त्यामुळे म्हटलं चला सगळं काम आहे ते करून जायचं, म्हणजे मन पण आपलं कसं फ्रेश राहतं, प्रसन्न राहतं आणि जे आपण म्हणजे फिरायला गेले होते त्यामध्ये एन्जॉय करतो आपण. संध्याकाळचे 6:30 वाजलेले आहेत. तर सर्वांना गुड इव्हनिंग. आम्ही ना आता बाहेर जाणार आहे म्हणून स्वयंपाक आवरून घेतलेला आहे. तर आज movie बघायला जाणार आहे, त्यामुळेच म्हटलं चला स्वयंपाक लवकर आवरून घ्यावा. मग संध्याकाळी किती वाजता आहेत काय माहिती, लेट झालं तर काय करायचं, मग कधी येऊन स्वयंपाक करायचा, म्हणून लवकर करून घेतलेलं आहे आज. तर भाजी, चपाती, भात सगळं काय स्वयंपाक करून घेतला आणि म्हटलं चला आता किचन पण घासून घेतलेलं आहे, सगळं आवरून घेतलं, म्हणजे मागं आलं की फक्त जेवण करायचं मग झालं. म्हणून म्हटलं चला आता सगळं आवरून जाऊ. मग तर कुठली मूवी बघायला जाणार आहे ती तुम्हाला दाखवणार आहे. व्हिडिओ खूप छान होणार आहे, व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. तर किचनमधलं सर्व काही मी आवरलं, त्यानंतर आता हॉलमध्ये आलेले आहेत. तयारी पण माझी सगळी झालेली आहे. तुम्हाला घड्याळामध्ये दाखवलं 6:45 वाजलेले आहेत. 7 वाजता मूवी चालू होणार होती, तर म्हटलं चला थोडीशी 10 मिनटं लवकर जायचं कधी कुठल्या कामाला. तर आता बाहेर बघा त्यांनी गाडी पण काढली आणि आता चाललेलो आहे. तर मग आमचं मार्केट आहे ना ते तुम्हाला थोडंसं दाखवणार आहे, कारण 7चं टाईम आहे, त्यामुळे मार्केटला बघा कशी गर्दी असते. तर इथं जास्त नसते, पण पुढच्या मार्केटला ना खूप अशी गर्दी असते, तर तुम्हाला दाखवणार आहे. काही वस्तू खरेदी करायच्या असतील किंवा घ्यायच्या असतील तर ह्या मार्केटमध्ये आम्ही येतो. तर सर्व वस्तू आहेत ते ह्या मार्केटमध्ये भेटल्या जातात. आणि हे मार्केट ना खूप गर्दी होती ह्या संध्याकाळची मार्केटला, त्यामुळे संध्याकाळचं तर येऊच वाटत नाही, पण दिवसाचं ना काही नसतं आणि संध्याकाळचे सगळं मार्केट भरलं जातं, त्यामुळे पर्याय नसला की आम्हाला संध्याकाळचंच यावं लागतं. तर आम्ही 5 मिनटामध्येच ना आता मूवीच्या थिएटरमध्ये पोचणार आहोत. तर आपण मॉलमध्ये जायचं आहे, तर कोणतं मॉल आहे काय आहे ते सर्व काही तुम्हाला दाखवणार आहे. तर खारघरच्या बिल्डिंग बघा कशा दिसतात मस्त. तर हा हॉटेल दिसतंय ना तुम्हाला, तर खारघरमधलं एक नंबरचं हे हॉटेल आहे, खूप सुंदर असं हॉटेल आहे आणि ज्या किमती आहेत त्यासुद्धा खूप महाग आहेत, यामध्ये जाणं काही शक्य नाही आपल्यासाठी. तर चला आता मूवी बघायला चाललेलं आहे. तर सिग्नल पडलेला होता, तर इथून ना आता तुम्हाला मी लेफ्ट साईडला बघा गावाला हा रस्ता जातो, तर आम्ही इथून गावाला जातो, लेफ्ट साईडचा रस्ता दाखवला तो. आम्ही इथं पुढं गाडी उभी केली कारण गाडी लावायला जागा नव्हता, खूप अशी गर्दी होती मूवी बघण्यासाठी. तर ह्या बघा लाईननं गाड्या उभ्या राहिलेल्या आहेत, एका साईडलाच गाड्या उभ्या केलेल्या होत्या, कारण दुसरी साईड ना छोटी होती, 2 गाड्या जाणार नाहीत, त्यामुळे एका साईडला गाड्या लाईननं उभ्या केलेल्या. आम्ही लास्टला एकदम गाडी उभी केली आणि आता आलेलो आहे पाठीमागं मॉलमध्ये जाण्यासाठी, मूवी बघण्यासाठी. तर चला आता तुम्हाला दाखवते तर हे मॉल कसं आहे, केवढं मोठं आहे ते. तर बाहेरून बघा किती मोठं तरी मॉल आहे. तर हे ना लिटिल मॉल आहे. तर चला आतमध्ये तुम्हाला दाखवते कसं आहे ते. आम्ही मॉलमध्ये आतमध्ये आलो, त्यानंतर इथं समोर तुम्हाला या ताई दिसत आहेत बघा, साडी घातलेल्या आहेत, त्या वरती जायला भीत आहेत ॲटोमॅटिक शिडीवरून. तर तसंच मला सुद्धा भीती वाटत होती, मुलं म्हणायची चल मम्मी आम्ही तुम्हाला मी तुला नेतो, तर म्हटलं नको रे बाबा मला भीती वाटते. एक दोनदा मी गेलेले आहे याच्यावरून, पण मला भीती वाटते ॲटोमॅटिक शिडीचं, पाय वगैरे घावलं म्हणून. मग मी काय केलं, ओमकारला म्हटलं चल आपण लिफ्टनं जाऊया. तर आम्ही ना आता लिफ्टनं जाणार आहोत वरती तिसऱ्या माळ्यावरती. तर आम्हाला जायचं होतं तिसऱ्या माळ्यावरती आणि आम्ही गेलो चौथ्या माळ्यावरती. तरी तिथं ना लग्नाची अशी पार्टी चाललेली होती. नंतर आम्ही आलो खाली, लिफ्ट बंद केली आणि 3 नंबर दाबून ना तिसऱ्या माळ्यावरती आलो. तर विघ्नेश आणि विघ्नेशचे पप्पा आमची वाट बघत होते, तिथे थांबलेले होते, कारण ते ॲटोमॅटिक शिडीवरून वरती आलेले होते. तर ते बघा तुम्हाला दिसले का? तर चला आता तिकीट काउंटरवरती तिकीट देऊ आणि त्यानंतर पिक्चर बघायला आतमध्ये जाऊ. तर चला, गर्दी तर खूप सारी होती, कारण शो एवढा मस्त आहे ना, पिक्चर मस्त असा आहे. तर आम्ही ना कोणता पिक्चर बघायला आलेलो आहे तुम्हाला पोस्टर दाखवते आणि समजेलच. तर तुम्ही बघू शकता की एवढं मोठं मॉल आहे. तुम्हाला मी मॉल दाखवलं, वरून सुद्धा बघा किती मोठं मॉल आहे. तर खूप सारं मोठं मॉल आहे. त्यानंतर आम्ही आता फोटो काढतोय. तर आम्ही कुठला पिक्चर बघायला आलेलो आहे, pushpa 2 पिक्चर बघायला आलेलो आहे. तर हा पिक्चर बघितल्यानंतर एवढं मस्त वाटलं ना, छान मस्त पिक्चर आहे. तर पिक्चरची स्टोरी आहे ना ती खूप छान आहे, आवडली आम्हाला सर्वांना. तर आम्ही आता थिएटरमध्ये गेलेलो होतो आतमध्ये. तर जास्त काही लोक आले नव्हते, थोडेफार आले होते, कारण शोचं टाईम अजून 10 मिनटं आहे. आम्ही 10 मिनटं अगोदरच गेलेलो होतो. तर चला आपण बसून घेऊ आपल्या सीटवरती. तर आमची सीट आहे ती पहिल्याच सीटवरती होती, एकदम मान वरती करून ना बघावं लागत होतं. थोडीशी मागं घ्यायला पाहिजे होती, पण आमचं नियोजन आजच झालं, त्यामुळे आम्हाला सीट पुढचीच भेटली, मधली भेटली नाही. तर इकडं बुकिंग करायला सकाळी ओमकार वगैरे आलेला होता, त्याला काही मधली सीट भेटली नाही. तो म्हटला पुढचीच राहिलेली आहे, तीच भेटू शकते आपल्याला, तर पुढचीच आम्ही घेतली. त्यानंतर आता पिक्चरसुद्धा स्टार्ट झालेला आहे, सर्वजण आलेले आहेत. तर चला आपण पिक्चर मस्त मूवी बघू आणि एन्जॉय घेऊ मूवीचा.
तर
तुम्हीसुद्धा माझ्यासोबत मूवी बघण्याचा एन्जॉय घ्या, तुम्हीसुद्धा मूवी बघा. तर थोडंसंच दाखवणार आहे मी, कारण कॉपीराईट येतं, त्यामुळे मी जास्त काही मूवीमधलं दाखवणार नाही. तर मूवी आमची संपली आणि आम्ही आता घरी जाणार आहोत. तर मूवी ना खूप मस्त आहे, तुम्हीसुद्धा बघायला विसरू नका ह्या मूवीला. आणि स्टोरी खूप छान आहे बरं का मूवीची, आम्हा सर्वांना आवडली मूवी, एकदम मस्तच आहे. पैसे गेले पण पैशासारखं आपल्याला समाधानसुद्धा झालं. तर ही बघा बिल्डिंग आहे म्हणजे मॉलची, इथंच आम्ही पिक्चर बघितला लिटिल मॉलमध्ये. तर चला आता घरी जायचं आहे, त्यानंतर जेवण करायचं आहे. तर मिस्टर आहेत ना ते गाड्या नाही गेलेत म्हणून आम्ही इथं मॉलच्या बाहेर थांबलेलो आहे. तर गाडी थोडी लांबच लावलेली आहे, तुम्हाला दाखवली मी, खूप लांब लावलेली आहे, 2-3 मिनटं लागतात इथून जायला, म्हणून आम्ही इथं थांबलो. तर बघा इथं अंधार झालेला आहे, म्हणजे मॉल सगळं बंद झालेलं आहे. बाहेरच्या साईडची जी आहेत ना दुकानं तीच फक्त चालू आहेत, शॉप आहेत ते चहाचं शॉप, त्यानंतर नाश्त्याचं शॉप, तेच फक्त चालू आहे, नाही तर सगळं मॉल आहे ते बंद झालेलं होतं. तर बघा तुम्हाला दाखवते मी एकदा बिल्डिंग.
केवढी मोठी बिल्डिंग आहे. मूवी 7 वाजता चालू झालेली होती, 11:30 वाजता संपली. तर आता ना खूप उशीर झालेला आहे, त्यामुळे घरी जाऊन पण मी काही शूटिंग वगैरे करणार नाही. आम्ही जेवण करणार आणि मी झोपणार आहे. आता मला खूप कंटाळा आला आहे बसून त्या खुर्चीवरती. तर चला म्हटलं आता व्हिडिओचा एंडसुद्धा इथंच करणार. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर चला सर्वांना शुभरात्री आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.